आपण आलतो इथं व्हिडिओ शूट करायला. हे पाहू शकता आपले सुमो भाई सगळे, कृष्ण जाधव, हे पिते यो मामा. पाहू शकता किती भारी लोकेशन आहे, मस्त पैकी मस्त की म्हशी बेशी मस्त रान आहे इकडं. हे आपलं भांगशी माता सगळं तर पाहिलंच असेल तुम्ही. हे भाई याचा
बच्चे तेरी गांड मार दूंगा मैं.
काय म्हणणं आहे सांगा पब्लिक याला पटकन.
तुमसे ना हो पाएगा.
आपला दिवस तासच चालला डान्स शिकण्यामध्ये. काय माहित आज आपले शूट होते की नाही. पाहू शकता आपले फायनली प्रॅक्टिस झालेली आहे गाण्यावर व्हिडिओ काढायची. आपले आता शूट चालू होणार आहे. पण
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान हैं.
तरी पण थोडी थोडी मिस्टेक होते, काही विषय नाही भाऊ, लय मेहनत लागते व्हिडिओ काढायला.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हे पाहू शकता आपला
लेकिन एक सेकंड.
हे येईल असं आपण दर्शन नाही करू शकत आहे.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
फक्त शूट साठी. शूट डबल चालू झालेले आहे मित्रांनो.
से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तुझा.
मित्रांनो आपले व्हिडिओ शूट झालेले आहे, तर आपण आता जाणार आहे घरी.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
यात येता व्हिडिओ शूट मध्ये एवढा पागल होईल मित्रांनो, याला लय व्हिडिओचा नाद लागेल, फोटो सुद्धा बॅक करणार याला.
लय नाद होय.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
चल मग भाऊ आपण जाऊ आता घरी, लय टाइम झाला.
हा ना.
मम्मी मारा ना आपली. चल.
मम्मी मारून भो मला बेल्ट घालून धुतलोय का?
चला मित्र.
चल.
आज मैं अपनी बात डालूंगा, आज मैं मर गया भैया.
क्यों मर गया?
कोई को मत बोलाना.
मिळू.
आणले डोक्यात भेव.
थांब ना, मला बोलून दे ना. तर मित्रांनो आता आपण
तुमसे ना हो पाएगा.
काय बोला मला पण नाही समजणार आता याच्यामध्ये. तर मित्रांनो आपण मिळू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.
चालेल.
हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, मला सपोर्ट करा.
सपोर्ट करा आमच्या भावाला प्लीज.
कोई तरीका है भीख मांगने का?
एवढं करू
करून टाका, सबस्क्राईब पण करा
आणि लाईक पण करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्लीज हो.
Bye bye.
लय मेहनत.